का शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो शिमला मिरचीच्या प्लॉटवर आलेलो आपण पाहू शकता पूर्ण प्रकारे अशी सेटिंग आणि योग्य अशी हार्वेस्टिंग पण चालू आहे आणि योग्य असा काळोखीवर प्लॉट दिसतोय. तर शेतकरी मित्रांनो, काही गोष्टी असतात त्या आपण योग्य वेळीवेळी जर केल्या तर शिमला मिरचीचा प्लॉट हा सक्सेस होत असतो. नाही तर अनेक शेतकरी जे शिमला मिरचीचा प्लॉट करत असतात शेडनेटमध्ये त्यांचा प्लॉट अनसक्सेस होण्याचे जे कारणं आहेत तेही आज आपण जाणून घेणार आहोत. आणि ए टू झेड म्हणजे सुरुवातीपासून फवारणी ते शेवटपर्यंत ज्या फवारण्या असतात, आतापर्यंत ज्या फवारण्या आम्ही घेतलेल्या आहे त्या सगळ्या फवारणींचं ज्ञान आपल्याला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या स्मार्ट फार्मर ओझर यूट्यूब चॅनलमध्ये सबस्क्राईब करून घेणं, जेणेकरून जे रिझल्टचे व्हिडिओ असतात ते आपण टाकत असतो. आजचा हा प्लॉट आमचा अडीच महिन्याचा प्लॉट झालेला आहे, हार्वेस्टिंग पण झालेली आहे, बांधणी पण योग्य झालेली आहे. त्याच्यानंतर बेसल डोस न टाकल्याकडे आम्ही योग्य प्रकारे एकोणीस एकोणीस बारा एकसष्ट तेरा चाळीस तेरा झिरो बावन्न चौतीस झिरो साठ असे जे वॉटर सोल्युबल ग्रेड येत असतात तेही योग्य प्रमाणे आम्ही स्टेप बाय स्टेप वापरलेलं आहे. आणि शेतकरी मित्रांनो, आता आपण फवारणीचं जे ज्ञान घेणार आहोत, तर शेतकरी मित्रांनो तुम्ही जर एक वही आणि पेननुसार जरी लिहिलं किंवा रिपीट करून जरी व्हिडिओ पाहिला तरी तुम्हाला योग्य प्रकारे माहिती मिळत जाईल. तर शेतकरी मित्रांनो, जेव्हा आपली मिरची लागवड होत असते, जेव्हा आपले तीन चार दिवसांनी जेव्हा मिरची सेट होत असते तर आपल्याला फवारणीचं ज्ञान घ्यायचं आहे. त्यासाठी फवारणीचेच औषध आपण सांगणार आहोत. जे आपण ड्रिपद्वारे सोडणार आहोत त्याचा एक वेगळा व्हिडिओ होईल, त्याच्यामध्ये तुम्हाला ड्रिपद्वारे जे सोडायचं आहे त्याचं पूर्ण ज्ञान आपल्याला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, तीन चार दिवसानंतर आपल्याला पहिली फवारणी ही बेनिव्या ए एफ एम सी कंपनीचं औषध असतं. प्रतिपंप पस्तीस एम एलने आपल्याला फवारणी घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये एक सिलिकॉन बेस्ड स्टिकर टाकायचं आहे आणि पूर्ण शेतामध्ये योग्य प्रकारे आपल्याला फवारणी घ्यायची आहे आणि दाटदडक फवारणी घ्यायची आहे. चांगल्या प्रकारे फवारणी घेतल्या झाल्या झाल्यानंतर आपल्याला जर दुसरा स्प्रे घ्यायचा आहे, जो आपल्याला सहा दिवसांनी दुसरा स्प्रे घ्यायचा आहे. शेतकरी मित्रांनो, काय असतं आपले जे म्हणजे कुठं कुठं आडी दिसत असते किंवा शेंडेटमध्ये कुठं गवत होऊन जात असतं, शेतकरी लक्ष देत नाही, त्यामुळे आडी होत असते. त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं, आडीसाठी आपल्याला दुसरा स्प्रेमध्ये आपल्याला डेलिगेटची फवारणी घ्यायची. शेतकरी मित्रांनो, मिरची या पिकावर थ्रिपचा पण अटॅक होत असतो आणि आडीचा पण प्रादुर्भाव आपल्याला दिसत असतो. हे थ्रिप्सही कंट्रोल व्हायला पाहिजे आणि आडीही कंट्रोल व्हायला, त्यासाठी आपल्याला डेलिगेटची फवारणी घ्या. डेलिगेट आपल्याला मिरची पिकावर किती वापरायचं, तर शेतकरी मित्रांनो डेलिगेट हे आपल्याला प्रतिपंप पंधरा एम एल आपल्याला वापरायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला एक मायक्रोटन ही चिलेटेड मायक्रोटन फवारणीमध्ये वापरून घ्यायचं आहे आणि आपल्याला डेलिगेट पंधरा एम एल, चिलेटेड मायक्रोटन हे तीस ग्रॅम आणि स्टिकर हे पाच एम एल आपल्याला असं वापरायचं आहे. दुसरी फवारणी आपण अशी घेतलेली इथं आणि चांगल्या प्रकारे प्लॉट आहे. तर शेतकरी मित्रांनो, तिसरी फवारणी आपल्याला पंधरा दिवसाचं झाल्यानंतर मिरची प्लॉट आपल्याला घ्यायची आहे. तर ती फवारणी कोणती घ्यायची आहे, तर शेतकरी मित्रांनो धानुका कंपनीचं लॅनोवा म्हणून एक औषध येत असतं. प्रतिपंप आपल्याला पंचवीस एम एलने आपल्याला फवारणी घ्यायची. शेतकरी मित्रांनो, थोडं महाग औषध औषधं असतात, पण आपल्याला जे मिरची पीक असतं त्याच्यासाठी हे औषधं वापरणं गरजेचं असतं. साधारण औषधांनी इथं रिझल्ट येत नाही, त्याच्यामुळे शेतकऱ्यांचा प्लॉट हा खराब होत असतो. शेतकरी मित्रांनो, लॅनोवा घ्यायचं आहे आपल्याला प्रतिपंप पंचवीस एम एलने आणि शेतकरी मित्रांनो त्याच्यामध्ये आपल्याला अमिनो ॲसिड वापरायचं आहे. शेतकरी मित्रांनो, इसेबॅन येत असतं, प्रोबियान येत असतं, ते अमिनो ॲसिडने काय असतं शेतकरी मित्रांनो, झाडाची ग्रोथ अमिनोची अमिनो व्हेजिटेटिव्हची ग्रोथ होत नाही किंवा पॉलिनेशन होत नाही, त्यासाठी अमिनो ॲसिड हे मदत करत असतं. आणि शेतकरी मित्रांनो, अमिनो ॲसिड हे वापरण्या प्रमाण किती वापरायचं तर तीस बँच घेतलं आपल्याला प्रतिपंप चाळीस एम एल वापरायचं आहे. आणि त्याच्यामध्ये आपलं लॅनोवा जे धानुका कंपनीचं औषध आहे ते मावा, तुडतुडा, थ्रिप्स किंवा पांढरी माशी असेल, रस किडी असती, अशा सर्व रोगांवर ते काम करत असतं. ते आपल्याला प्रतिपंप पंचवीस एम एल आपल्याला वापरायचं. शेतकरी मित्रांनो, हे जे तीन औषधं सांगितले, आता हे तीन औषधं मारून आपला इथं प्लॉट हा जमलेला आहे. आणि शेतकरी मित्रांनो, जे चौथं औषध होतं ते चौथं औषध आपल्याला एक महिन्याची जेव्हा मिरची होत असते तेव्हा आपल्याला घ्यायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आम्ही तर स्टेप बाय स्टेप घेतलेलं आहे. तर सिमोडिस नावाचं औषध आहे. जसं शेतकरी मित्रांनो, सिजर्टा कंपनीचं सिमोडिस हे औषध आहे, ते थ्रिप्स या मिरची पिकावर सगळ्यात जास्त प्रादुर्भाव हा थ्रिप्सचा होत असतो. शेतकरी मित्रांनो, जे सिमोडिस हे औषध आहे हे थ्रिप्ससाठी काम करत असतं. त्याच्यानंतर तुमचं तुडतुडे येत असतं त्याच्यासाठी काम करत असतं, लालकोडी येत असते त्याच्यासाठी काम करत असतं, अळी येत असते त्याच्यासाठी काम करत असतं. हे जे आपल्याला प्रमाण किती वापरायचं शेतकरी मित्रांनो, मिरची या पिकावर आपल्याला वीस एम एलने त्याची फवारणी घ्यायची आहे, एक सिलिकॉन बेस स्टिकर घ्यायचं आहे. आणि शेतकरी मित्रांनो, आवडीनुसार आपण त्याच्यामध्ये कॅल्शियम आणि बोरांची फवारणी घेऊ शकता. काय काय होत असतं, बोरान गेल्यामुळे काय असतं, आपल्या कुठे कुठे मिरचीला फुल धारणा हे व्हायला सुरुवात होत असते, त्याच्यामुळे लवकरात लवकर फुल हे सेट होत असते. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने आता हे जे चार औषध आपण सांगितलेले आहे ते इथं वापरलेले आहे आणि हा प्लॉट हा चांगल्या प्रकारे आज जमलेला आहे आणि चांगल्या प्रकारे इथं हार्वेस्टिंगही होते आणि आजही ते तीन तीन चार चार क्विंटलचा इथं तोडा होते. शेतकरी मित्रांनो, आजच्या कंडिशनला भावाचा विचार केला तर तीस पस्तीस रुपयाचा भाव हा चालू आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता याच्या पुढे कोणता हा स्प्रे घ्यायचा आहे, कोणता ते आज आपण औषध आणलेले आहे आणि ते आपण त्याची माहिती सांगणार. शॉर्टकटमध्ये व्हिडिओ बनवतोय, कंटेंट सांगितले जात नाही आहे, तर त्याच्यामुळे थोडा इफेक्ट वाटत असेल. पण शेतकरी मित्रांनो, जे औषध आहे हे रेग्युलरली आणि स्टँडर्ड वापरलेले आहे आम्ही प्रत्यक्ष, त्याच्यामुळे तुम्हाला सांगतोय. तर शेतकरी मित्रांनो, आता जे फवारणी आम्ही घेणार आहोत तर हे रॉन पण बेस्ट ॲग्रोचं रॉन पेन येत असतं. प्रतिपंप आपल्याला चाळीस चाळीस एम एल आपल्याला फवारणी घ्यायची, आम्ही इथं आणलेलं आहे. आता चाळीस एम एल फवारणी घेणार. शेतकरी मित्रांनो, जे तुडतुडे येत असतात, कुठे छोट्या कमी प्रमाणामध्ये जे थ्रिप्स असतात किंवा मावा असतो किंवा अनेक प्रकारच्या छोट्या मोठ्या आड्या असतात, त्याही याच्याने कंट्रोल होत असतात. आणि प्रतिपंप चाळीस एम एलने आपल्याला मिरची पिकावर फवारणी घ्यायची आहे. आणि शेतकरी मित्रांनो, परत आम्ही अमिनो ॲसिड घेतलेलं आहे. हे ठक्कर केमिकलचं फुल सेटिंगसाठी शाईन म्हणून एक प्रोडक्ट आहे, ते प्रतिपंप आपल्याला पंचवीस एम एल वापरायचं आहे. असे आम्हाला आता फवारणी घ्यायची. याच्यामध्ये अमिनो ॲसिडचा विचार केला, जे जे आता अमिनो ॲसिड येत असतं याच्यामध्ये तीस टक्के येत असतं आणि जे आपलं मायट्रोबेन्झिन येत होतं जे बूम फ्लावर म्हणून ते आता याच्यामध्ये येत असतं आणि याचाही फुल सेटिंगसाठी चांगला इफेक्ट आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला ही फवारणी घ्यायची आहे, चाळीस एम एल घ्यायचं आहे, हे तीस एम एल आपल्याला प्रतिपंप वापरायचं आहे, पंचवीस ते तीस एम एल जरी वापरला. आता हा आमचा पहिला स्प्रे इथं होणार आहे दोन दिवसांनी. दुसरा जो स्प्रे घेणार आहे आपण शेतकरी मित्रांनो, तर आपल्याला काय करायचं आहे, परत सिजंटा कंपनीचं सिमोडिस सिमोडिस येतं असतं, ते आपल्याला प्रतिपंप वीस एम एलने आपल्याला फवारणी घ्यायची आहे. आम्ही हे सिमोडिस इथं फवारणी घेणार आहे. आणि प्रत्येक शेतकरी मित्रांनो, प्रत्येक औषध वापरताना आपल्याला एक कंपल्सरी एक स्टिकर हे कंपल्सरी वापरायचं आहे. त्याच्यामुळे काय असतं, पानाच्या आरपार हे औषध होऊन जात असतं. आणि शेतकरी मित्रांनो, हे सिमोडी जे औषध आहे हे आपलं लालकोट ही क्लिअर करत असतं, त्याच्यानंतर माईटचा बी प्रादुर्भाव होतो तेही क्लिअर करत असतं तेही क्लिअर करत असतं. आणि शेतकरी मित्रांनो, सिमोडीचा असा रिझल्ट आहे, जर तुम्ही पानांवर फवारणी केली तर जर या पा या साईडला जर औषध पडलं तर ऑटोमॅटिक ते शरीरात झाडाच्या शरीरात जाऊन त्या साईडलाही कव्हर होत असतं आणि याच्याने आडीही कव्हर होऊन जात असते आणि चांगल्या प्रकारे ग्रीनरीमध्ये प्लॉट हा दिसत असतो. तर शेतकरी मित्रांनो, जे शेवटचं औषध आहे ते आता आपण सांगणार आहोत. शेतकरी मित्रांनो, सिजंटास कंपनी प्लेसिवा म्हणून एक औषध येत असतं. ते प्रतिपंप आपल्याला पंचवीस एम एल फवारणी घ्यायचं आहे. हे काय करत असतं, हे मावा तुतुडे वगैरे रस किडी असतं त्यालाही कव्हर करण्याचं काम करत असतं आणि याच्यामध्ये डायपर थुरून येऊन जात असतं. जी पांढरी माशी असते, रस शोषक किडीमध्ये सगळ्यात अटॅक होत असतो तो थ्रिपचा आणि पांढरी माशीचा मिरचीवर अटॅक होतो. हे दोन औ हे दोन कीटक जर रस शोषक किडी जर कव्हर केल्या तर आपल्याला चांगल्या प्रकारे हे मिरचीचं उत्पन्न लॉंग टाईमपर्यंत मिळत असतं. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये डायपर थ्रू येऊन जात असतं, पांढरी माशी कव्हर राहत असते आणि थ्रिप्सी कव्हर राहत असतात. अशा ज्या या फवारण्या सांगितल्या शेतकरी मित्रांनो, या आलटून पलटून आपल्याला पाच सहा दिवसांनी या शिमला मिरचीच्या प्लॉटवर घेत राहिल्याने आपल्याला प्लॉट हा सक्सेस होत असतो. आता हा जो प्लॉट आहे हा सक्सेस झाला आहे. आता आम्ही ही जी आता पंधरा दिवसांनी याचा स्प्रे घेणार आहे शेतकरी मित्रांनो, आपण या प्लॉटला व्हिजिट ही पंधरा दिवसांनी देत असतो. शेतकरी मित्रांनो, पंधरा दिवसांनी आल्यानंतर आपण बजेटनुसार त्यांना हे औषधं आणून देत असतो. त्यांच्या पद्धतीने ते वेळनुसार पाच सहा दिवसांनी ते फवारणी घेत असतात. त्याच्यामुळे हा प्लॉट एवढा डेव्हलप झालेला आहे. इथं परत परत येण्याची गरज नाही. आपल्याला योग्य प्रकारे माहिती असल्यामुळे, योग्य औषधांचं ज्ञान असल्यामुळे तर आपण योग्य प्रकारे त्यांना औषधं हे पुरवत असतो. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये आपल्याला काय असतं, आता पाण्याचं वातावरण असल्यामुळे काय असतं, जर शिमला मिरची तुमची अशी लटकलेली असली आणि त्याच्यावरून जर पाणी पडला तर त्याला बुरशी लागत असते, तर ती बुरशी कवर व्हावी आणि इन्फेक्शन होऊन पूर्ण प्लॉटवर कुठं जे काही फांटी पाला तुटलेला असेल तिथं इन्फेक्शन होत असतं आणि पूर्ण प्लॉटवर ते हळूहळू वाढत असतं, तर ते कमी व्हावं त्यासाठी हे रोको असं येत असतं शेत शेतकरी म्हणजे जापान कंपनीचं रोको आहे शेतकरी मित्रांनो, निप्पॉन सोडा या कंपनीचं. याच्यामध्ये थायपोफेनेट मिथेन नावाचा घटक आहे, आंतरप्रवाही घटक शेत शेतकरी मित्रांनो. तुम्ही जर स्प्रेद्वारे पंचवीस ग्रॅम वापरला, आम्हाला तिथं दहा पंप लागेल, तर आपल्याला जे बुरशी असतात, ब्लाईट असतात किंवा करपा असतो, अर्ली ब्लाईट म्हणतो आपण, लेट ब्लाईट असतं, ते सगळे असे जे रोग बुरशीजन्य रोग असतात ते याच्याने कव्हर होत असतात आणि पाण्याच्या प्रादुर्भावामुळे जे इन्फेक्शन होत असतं तेही कव्हर होत असतं. हे आपल्याला प्रतिपंप आता हे प्लेस जे शेवटचं औषध आहे त्याच्यामध्ये आम्ही वापरणार आहोत आणि प्रतिपंप आपल्याला रोको पंचवीस ग्रॅमने आपल्याला फवारणी घेतो. शेतकरी मित्रांनो, असे जे औषध आपण सांगितलेले हे आपण इथं वापरत असतो आणि कंटिन्यू प्लॉट असा अशा पद्धतीने आपण नियोजन करत असतो. तर शेतकरी मित्रांनो, नियोजन करत असताना आता शेवटचा जो विषय राहिला आहे, जे शेतकरी आता प्रतिशा प्रॉपरली प्लॉट व्हिजिट करत असतील आणि प्रॉपरली ज्ञान घेण्याचा प्रयत्न करत, त्यांना एकच सांगणं आहे शेवटच्या पद्धतीने. तर शेतकरी मित्रांनो, आपला जो प्लॉट असतो पूर्ण जेव्हा आपल्याला मिरची लागवड करायची आहे तर आपल्या पूर्ण प्लॉटला असं चौफेर बाजूने आपल्याला किंवा मका किंवा शाहूची लागवड करायची, दोन सऱ्या शाहूच्या. काय असतं वाऱ्याने काय असतं, आता थ्रिपचा अटॅक झालेला होता कपाशीमुळे, ते वाऱ्याने किंवा व्हायरस असतो तो वाऱ्याने उडून आपल्या प्लॉटवर येत असतो आणि पूर्ण प्लॉट हा डॅमेज होऊन जात असतो. तर तुम्ही जर मिरची लागवड करत असता त्याच्या एक महिना अगोदरच आपल्याला सऱ्या पाडून योग्य प्रकारे शेडनेटच्या आजूबाजूला आपल्याला शाहू किंवा मक्याची लागवड करायची.
त्याच्यामुळे आता आज इकडच्या साईडला मका आहे, इकडच्या साईडला पॅक आहे, इकडच्या साईडला म-, मका आहे, त्याच्यामुळे हा जो प्लॉट आहे सुरक्षित राहत असतो. आणि रसशोषक किडी थ्रिप झालं, ब्लॅक थ्रिपचा बी अटॅक होत असतो. हे जर औषध कंटिन्यू चांगल्या प्रकारे वापरत राहिलं तर ब्लॅक थ्रिप्स ही आपल्या पीक, अं, मिरची पिकावर कंट्रोल राहत असतो. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण मिरचीचं योग्य पद्धतीने जे फवारणी सांगितलेलं आहे त्याचा योग्य वेळोवेळी घेतल्या तर आपल्याला सुंदर अशी अशी मिरची आपल्याला पाहायला मिळत असते. आता ही पाहू शकता एक सुंदर अशी मिरची निघालेली आहे. शेतकरी मित्रांनो, ही जी क्वालिटी असते ती आपल्याला योग्य प्रकारे योग्य खत नियोजन करूनच मिळत असते. तर शेतकरी मित्रांनो, असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या स्मार्ट फार्मर ओझर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घेणे. धन्यवाद.